तुम्ही?
लय गाडी ढकल लावली राव तुम्ही मला.
अहो ढकला, लय घाम येतोय, वारा लागाना, जरा स्पीडने आले गाव, इथं आले. मी आहे ना वा हा वाट सरूला आहे ना, कोणी वाट सरू असो, गाडी मोकळी आली का लगेच बशी तुम्ही.
आलं का? हा.
कसं होतं, लोकांना आराम भेटला पाहिजे, आपल्याला तर जायचं असतं ना.
फक्त असं ढकलाय नका लावू फक्त.
अहो पण ते आज प्रॉब्लेम आला ना, माझी गाडी लय सोन्यासारखी आहे, हात किक मध्ये चालू होती.
हा, ते आहे ते आहे पाहिलं.
हा बरं, तुम्ही पण गावात नवीन दिसतात.
हा, ते सरकारी काम आहे ना, त्यासाठी आलोय.
सरकारी काम कसलं?
हा, पत्नी उद्धार कार्यक्रम.
पत्नी उद्धार कार्यक्रम म्हणजे?
हा, सरकारची योजना आहे.
हा
ज्यांचं दारिद्र्य रेषेखालील कार्ड आहे त्यांना ती योजना आहे.
हा काय योजना काय आहे पण?
पाच हजार रुपये मिळतात, पाच हजार रुपये
कोणला?
त्यांच्या नवऱ्यांना.
नवऱ्यांना?
हा, पत्नीला व्यवस्थित सांभाळलं ना मग भेटतात.
हा, खरं का काय?
सर हा, सरकारी योजना आहे.
अरे अरे मग आणि मग त्याला आपलं तर पहिलेच नाव घ्या, मग त्याला काय अडचण नाही.
दारिद्र्य रेषेचं कार्ड आहे का?
आयला, ते नाही ना साहेब, आपला उतारा मोठा आहे ना.
What about Chiplun?